भरती आणि त्यामुळे त्याचबरोबर सतत मुसळधार पावसामुळे पाणी तुंबलंय असं महापौर म्हणतायत. हिंदमाता प्रकल्पाला कोरोनाच्या अडथळ्यांमुळे उशीर झाला, पण ही कारणं आम्ही देणार नाही असं देखील महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पहिल्याच पावसानं मुंबईची जी दाणादाण उडालेली आहे त्यानंतर बघूयात महापौर किशोरी पेडणेकर यांनी याबद्दल काय उत्तर दिलंय.
पण आपल्याला लागणारी मॅनपॉवर ही जी गेल्या वर्षापासून आपण विस्कळीत झालेलो आहोत, तर तेही एक छोटंसं कारण होऊ शकतं. आणि आजही जिथे 100 लोक काम करत होते तिथे आज 40 लोक काम करत आहेत. 60 लोकांची कमतरता जाणवते, पण तसलं कारण सांगून आम्ही पळवाट नाही काढणार. आम्हाला जास्तीत जास्त मुंबई पाण्याखाली जाणार नाही. अर्थात मुंबई म्हणण्यापेक्षा मुंबईचे रस्ते जे फुटपाथच्या वर पाणी येतं ते पण आलं नाही पाहिजे, ह्याची आम्ही काळजी घेऊ. रेल्वेचे जे अधिकारी आहेत ते फारसे आपल्या पूर्ण देशामधून मुंबई सोडून बाहेरून आलेले असल्यामुळे तेवढी अटॅचमेंट जी मुंबईची असायला हवी किंवा ती समन्वय असायला पाहिजे तो नाही आहे, हे तर नेहमीच दिसतंय. सांगितल्यानंतरही फारसं ते लक्ष देत नाही हेही दिसतंय. तरीसुद्धा आपण त्यांच्या प्रिमायसेसमध्ये जाऊन जे कलवड आहे ते सगळे कलवड आपण साफ करतो आहे. त्यामुळे ह्या वेळेला जर पाहिलं तर करी रोड, डिलाईल रोडला ज्या पद्धतीने पाणी भरायचं ते ह्यावेळेला थोडंसं त्याचं बरंचसं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे आशा आहे की हे सगळं करत असताना रेल्वे म्हणा की MMRDA जे काही ह्यांच्या प्रिमायसेस आहेत ते खरं त्यांनी त्यांनी साफ करून करायला हवं आणि किमान आम्हाला तरी परवानगी खुलेआम द्यायला हवी.